लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुण्यतिथीनिमित्त हुपरी इथं अभिवादन करण्यात आलं. 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त समाजबांधवांचा मेळावा घेणार असल्याचं अध्यक्ष अनिल धोंगडे यांनी यावेळी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शहर मातंग समाजाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी शहरातील समाज बांधवांनी मोठी गर्दी केली होती. शहर मातंग समाजाचे अध्यक्ष अनिल धोंगडे आणि ज्येष्ठ कार्यकर्ते भूपाल कंगणे यांच्या हस्ते अण्णाभाऊंच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कबीर आळतेकर, प्रवीण कुंभोजकर, रावसाहेब धोंगडे, चंद्रकांत परकारे, चांगू सकट, दगडू बेनाडे, अमर कंगणे, सोहन आळतेकर, सागर लोखंडे, जयपाल गायकवाड, विशाल कुंभोजकर उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे यांचा जयंती सोहळा 1 ऑगस्टला साजरा करण्याचं तसंच समाजबांधवांचा मेळावा घेणार असल्याचं अध्यक्ष अनिल धोंगडे यांनी यावेळी सांगितलं.